मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ. चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, सत्यशोधक समाजाचे मुखपत्र कोणते होते? पर्याय ए सुधारक, बी केसरी, सी दीनबंधू, डी प्रभाकर. उत्तर आहे सी दीनबंधू. दुसरा प्रश्न, राजर्षी शाहू महाराजांचे उच्च शिक्षण कोठे झाले? A Baroda, B Rajkot, C Jaipur, D Gwalior. उत्तर आहे बी राजकोट. तिसरा प्रश्न, ग्राम प्राथमिक शिक्षण मंडळ या संस्थेची स्थापना कोणी केली? A Rajarshi Shahu Maharaj, B doctor Babasaheb Ambedkar, C Mahatma Phule, D Maharshi Karve. उत्तर आहे डी महर्षी कर्वे. पुढचा प्रश्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मनुस्मृतीचे दहन कोठे केले? A Nashik, B Ratnagiri, C Mahad, D Mumbai. उत्तर आहे सी महाड. पुढचा प्रश्न, अचेतन शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? ए चैतन्यरहित, बी विनाशी, सी अजरामर, डी सजीव. उत्तर आहे ए चैतन्यरहित. असे काय आहे ज्याचं येणं पण खराब आहे आणि ज्याचं जाणे पण खराब आहे? या कोड्याचं उत्तर आपण कमेंट बॉक्समध्ये करायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या विद्यार्थी आणि मित्रांना पोलीस भरती स्पर्धा परीक्षेची तयारी करण्यासाठी हे व्हिडिओ नक्की त्यांच्यापर्यंत शेअर करा. सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा.